हॅलो फ्रेंड्स, Devashris worldमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आम्ही बाहेर जात आहोत. आता वाजले आहे आपले, किती वाजले? सकाळचे 5:15.
जय श्री श्याम.
तर आता आपण निघालेलो आहे आपल्या प्रवासाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सई दीदी खेळत आहे. Bye bye. भाऊ सोडायला आलेला होता आम्हाला. आता तो रिटर्न जात आहे घरी आणि आपण आज जाऊ स्टेशनमध्ये. चला. अद्भुत नजारा. ट्रेनमध्ये आता बसलो आहोत. ही गिरणा नदी पास होत आहे. धुकं पडलेलं आहे सकाळी सकाळी. नाश्ता सुरू आहे. आपला प्रवास आता सुरू झालेला आहे. सध्या आपण जळगाव स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत. इथून खाटू श्यामच्या दिशेने आपला प्रवास सुरू झालेला आहे. सगळीकडे यात्रेची उत्सुकता आणि भक्तीचं वातावरण दिसतं. ट्रेनचा हा प्रवास शांत आणि सुंदर आहे. खिडकीतून दिसणारे दृश्य मन शांत करतात. प्रत्येक क्षणात फक्त एकच भावना, जय श्रीराम.
आता आपण रिंगस येथे पोहोचलो आहोत. आता आपण खाटू श्यामला जायला निघूया, चला.
दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता रिंगसला पोहोचलो आहोत. इथून आता आपण खाटू श्यामसाठी गाडी केलेली आहे. सकाळी सकाळी धुकं पडलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण राजस्थानमध्ये आहोत. इथलं वातावरण, लोकांची भाषा एक वेगळीच अनुभूती देते, नेहमीपेक्षा वेगळी. आता आपण जवळजवळ पोचलो आहोत. तुम्ही बघू शकता रस्त्याने झेंडे दिसत आहेत आपल्याला वेगवेगळ्या रंगाचे. इथे लाल फुलाला आणि मोरपिसाला महत्त्व आहे, तुम्ही बघू शकताय. हारे के सहारे मेरे हारे के सहारे, जय श्री श्याम. आता आपण बघणार आहोत श्री खाटू श्यामजी यात्रेचा दिव्य प्रवास. भक्ती, श्रद्धा आणि ऊर्जा यांनी भरलेला हा सुंदर अनुभव तुम्हाला नक्की आवडेल. Stay tune. Shri Khatu Shyamji मंदिराच्या दिशेने जाताना भक्तांचा उत्साह अगदी पाहण्यासारखा असतो. सगळीकडे जय श्री श्याम हा जयघोष ऐकायला मिळतो आणि वातावरण खूपच आध्यात्मिक असं वाटते. यात्रेदरम्यान मिळणारी ही भक्तिमय अनुभूती शब्दात सांगता येणार नाही. हा अनुभव फक्त अनुभवायचा, मनात साठवून ठेवायचा. जय भोलेनाथ.
आता येथील श्री श्याम कुंड येथे आपण जात आहोत. या कुंडात स्नान केल्याने मन शुद्ध होते, पाप नष्ट होतात आणि भक्तांवर देवाची कृपा सदैव राहते, अशी येथे मान्यता आणि श्रद्धा आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. पुढच्या भागात आपण जाऊया श्री पावागड येथील महाकाली मातेच्या दर्शनाला. Bye bye.